सन्माननीय सदस्य नरंजी नरेंद्र भोंडेकर
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दोनशे त्र्याण्णव वरती बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपला मनापासून आभार व्यक्त करतो.
आहेत का?
अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम महायुती सरकारचे सरकारने निर्णय घेतलेले आहेत जे शेतकऱ्यांच्या हिताचे, राज्या राज्यातील नागरिकांच्या हिताचे, याबाबत मी महायुती सरकारचं सर्वप्रथम आभार मानतो. अध्यक्ष महोदय, मराठवाडा हा सदैव आर्थिक भौतिक विकासाच्या अंगाने मागास राहिलेला हा मराठवाड्यातील शेती व शेतकऱ्यांना सदैव विविध संकटांना सामोरे जावे लागते. कधी अतिवृष्टी, ढगफुटी यामुळे पिकांचे नुकसान होते, तर आधी पावसाच्या सातत्याने खंड मुळे पिके अक्षरशः वाळून जातात. आता नांदेड जिल्ह्यात पूर्ण मराठवाड्यात मागील पंधरा वीस दिवसापासून पावसाने खंड पडल्यामुळे पिकांचं पिकांनी माना टाकल्या आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी शासनाने एक पाऊल पुढे टाकत शेतकऱ्यांना मदत देणे, पाठबळ देणे अत्यंत गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, महायुती सरकारने विशेष लक्ष देऊन शेतकऱ्यांची शासकीय खरेदी प्रभावी होणे यासाठी प्रयत्नशील आहेत, त्याबद्दल सरकारचे अभिनंदन आहे. परंतु नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यातील शेतकऱ्यां शेतकऱ्यांनी उत्पादन केलेल्या शेतमालांचे हमीभावाप्रमाणे खरेदी व्हावी यासाठी जास्तीत जास्त शासकीय खरेदी काटे विक्री केंद्र पद्धतीने उभा उभे करून शेतकऱ्यांच्या उत्पादन झालेल्या सर्व शेतमाल शासन खरेदी करेल यासाठी प्रयत्नशील राहणे अत्यंत गरजेचे आहे. आपण शेतकऱ्यांना न्याय देऊ शकू. शासनाने यावर्षी सर्व पिकांचे हमीभाव थोडाफार प्रमाणात वाढवले आहेत तरी परंतु खुल्या बाजारपेठेमध्ये माल मात्र शेतीमालाचा हमीभावाप्रमाणे शेतमाल विकला जात नाही. म्हणून शेत शासनाने विशेष प्रयत्न करून खरेदी काटे वाढवून शेतकऱ्यांकडून हमीभावाप्रमाणे खरेदी करावी ही नम्र विनंती. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
सन्माननीय सदस्य अमितजी जनक.
महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर माझं मत मांडण्यासाठी अध्यक्ष महोदय मी उभा आहे. या प्रस्तावामध्ये शासन म्हणते की कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता ए आयचा वापर वाढवण्यावर भर शासन देणार आहे. पण अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये अजूनही बहुतांश शेतकऱ्यांचं फार्मर I D निघलेलं नाहीये. शेतकरी टेक्नोसेवी होत आहे, शेतीमध्ये तंत्रज्ञानाचा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तो करतोय, पण आज तो प्रवाहाच्या बाहेर पडू नये म्हणून शासनाने एक मोहीम हाती घेऊन फार्मर I डीचं जी मोहीम आहे ती मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांना कामाला लावून शेतकऱ्यांची नोंद त्यामध्ये घ्यावी. कारण की शेतकरी वंचित फार्मर I डीवर जर त्यांची नोंद झाली नाही फार्मर I डीची तर ते वंचित योजनेपासून राहतील. अध्यक्ष महोदय, शासन म्हणते की जलयुक्त शिवार योजना, नदीजोड प्रकल्प योजना, विविध योजना सिंचनासाठी आपण करतोय. विदर्भातील जी महत्वाकांक्षी योजना राज्य शासनाची आहे, वैनगंगा पैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प, अध्यक्ष महोदय, आमच्या पश्चिम विदर्भामध्ये अमरावती विभागात यवतमाळ जिल्हा असेल, अमरावती असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल, हे सगळे जिल्हे या नदीजोड प्रकल्पामध्ये त्यांच्या हिस्स्यानुसार जी आर मध्ये उल्लेख झालेला आहे. त्यांना किती पाणी या प्रकल्पातून मिळणार आहे. पण अध्यक्ष महोदय, पहिल्या जी आर मध्ये आमच्या वाशिम जिल्ह्याचा उल्लेख कुठेच नव्हता. सगळ्यांची मागणी झाल्यानंतर वाशिम जिल्ह्याचा उल्लेख त्या प्रकल्पामध्ये झाला, सुधारणा त्यामध्ये झाली, पण अजूनही आमच्या वाट्याला किती पाणी येणार याची कुठेच तरतूद नाहीये. त्याचा आराखडा तयार झाला असेल अध्यक्ष महोदय, त्याची माहिती आम्हाला सुद्धा आणि आमच्या वाशिम जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना झाली पाहिजे की आमच्या वाशिम जिल्ह्यात नदीजोड प्रकल्पाचं किती पाणी आमच्या सहा तालुक्यांना मिळणार, कारण की मूळ जी आर मध्ये पंधरा तालुके त्यामध्ये समावेश झालेला आहे आणि नवीन जर त्यामध्ये काही सुधारणा झाली असेल तर ती सगळ्यांना माहीत झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये पुढे चालून असं म्हणण्यात आलेले आहे की एक रुपयामध्ये जी पीक विमा योजना शेतकऱ्यांची होती त्यामध्ये सुधारणा करण्यात येत आहे. पण अध्यक्ष महोदय, आजच्या घडीला ती योजना बंद आहे आणि शेतकरी स्वतः आपल्या पिकाचा पीक विमा काढत आहे. यामध्ये शासनाने नवीन जी पीक विमा योजना लागू केलेली आहे त्यामध्ये ट्रिगर्स आणि फॅक्टर्स यामध्ये बदल केलेला आहे. त्यामुळे एक रुपये पीक विमा योजनेचं गाजर का बरं या प्रस्तावामध्ये पुन्हा शेतकऱ्यांना दाखवण्यात येतंय हे सुद्धा वस्तुस्थितीवर प्रकाश या उत्तरामध्ये टाकला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, पाणंद रस्त्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा शेतकऱ्यांचा विषय या प्रस्तावामध्ये आलेला आहे. आज ग्रामीण भागामध्ये जे जेवढे प्रतिनिधी माझ्या आधी बोलले त्यांनी सुद्धा पाणंद रस्त्याच्या मुख्य विषयावर प्रकाश टाकलेला आहे. आज मातोश्री पाणंद रस्ता योजना जी मागे सुरू झाली होती आज कुठेच तिचं काम चालू नाहीये. एक पत्र रोजगार हमी विभागाने मदत काढून जे मातोश्री पाणंद रस्त्यामध्ये पाणंद शेतरस्ते घेतले घेण्यात आले होते ते थांबवण्यात आलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्यामुळे ह्या योजनेमध्ये सुधारणा करून शेतकऱ्यांसाठी सुटसुटीत आणि लवकर लागू होणारी, ज्यामध्ये शेतकऱ्यांना मुरुम असेल, खडी असेल वापरण्यासाठी कुठेही काही शासनाचं त्यामध्ये पैसे लागणार नाहीत. आज मोठ्या प्रमाणात शेतकरी ग्रामीण भागामध्ये वर्गणी करून शेतकरी स्वतः पैसे जमा करून या शेतरस्त्यांची कामे हातात घेत आहेत, त्यामुळे त्यांना लागणारे जे खर्च आहे तो कमी झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्या या प्रस्तावामध्ये उत्तराची अपेक्षा आम्ही करतो. अध्यक्ष महोदय, आज आपण बघतोय की शासनाचं जे धोरण आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एम I D C असली पाहिजे. आज आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड तालुका असेल किंवा अन्य तालुका असतील त्यामध्ये अजूनही एम I D सीची जी यंत्रणा आहे ती अजून सुरू झालेली नाही. आमच्या रिसोड तालुक्यात तर उद्योगमंत्र्यांनी आपल्या सभागृहात आश्वासन दिलं होतं की आम्ही एम I D C सुरू करू, पण ते अजूनही एम I D C सुरू झाली नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, रिसोड तालुक्याला एम I D सीच्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सौर ऊर्जेचा सुद्धा विषय या प्रस्तावामध्ये आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मागेल त्या सौर ऊर्जेचा जे योजना आहे त्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. अजूनही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना सौर ऊर्जेचे जे पंप आहेत ते उपलब्ध झालेले नाही आहेत. आणि अध्यक्ष महोदय, ज्यांनी विजेचे कोटेशन भरलेलं आहे त्यांना नाहकच आपण आग्रह करतोय एम एस सी बीच्या वतीने की तुम्ही आता तुमचं विजेचं कनेक्शन ऐवजी कोटेशनचे पैसे वापस घ्यावे आणि सौर पंपाच्या योजनेत तुम्ही सहभागी व्हावं. अध्यक्ष महोदय, लांब लांब खूप लांबून त्यांनी धरणावरून पाईपलाईन केलेल्या आहेत. अशा शेतकऱ्यांनी किलोमीटर वाईज पाईपलाईन केलेल्या आहेत. तिथे सौर पंप हे हावी होत नाहीत, ते लागू होत नाहीत, त्यामुळे त्यांना विजेचं कनेक्शन मिळावं अशी मागणी मी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सदस्य राजेशजी विटेकर, सन्माननीय सदस्य विजयजी पंडित, सन्माननीय सदस्य काशीनाथजी दाते.
अध्यक्ष महोदय, पी एम दोनशे त्र्याण्णवच्या संयुक्त प्रस्तावावर या ठिकाणी मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी पहिल्यांदा महायुतीच्या सरकारचं, राज्याचे मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळाचं पहिल्यांदा या ठिकाणी अभिनंदन करतो की राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असलेलं कृषी क्षेत्र, या कृषी क्षेत्राला केंद्रस्थानी ठेवून राज्यामध्ये अनेक असे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय या सरकारने गेल्या अनेक वर्षामध्ये घेतलेले आहेत. विशेषतः शेतकरी म्हटलं की त्याच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं जे महत्त्व आहे ते उपलब्ध पाणी, वीज आणि आपण पिकवलेल्या मालाला बाजारपेठ या खऱ्या अर्थानं महत्त्वाच्या गोष्टी शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आहेत. आणि हे सगळं करत असताना राज्य सरकारनं शेतकऱ्यांना सिंचन क्षमता त्या ठिकाणी वाढावी म्हणून या राज्यामध्ये मोठमोठे प्रकल्प खऱ्या अर्थानं हाती घेतले. सुरुवातीला एक जानेवारी दोन हजार पंधरा साली या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जलसंधारण योजना या शेतकऱ्यांच्या हितासाठी खऱ्या अर्थानं आणली.
आणि जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून या राज्यामध्ये खूप जो अवर्षण प्रवण भाग होता त्या भागामध्ये मोठमोठ्या प्रकारचे त्या ठिकाणी छोटे छोटे बंधारे असतील, छोटे छोटे पाझर तलाव असतील ते त्या ठिकाणी निर्माण केले आणि जमिनीतील पाण्याचा भूस्तर वाढवण्याचा त्या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न सरकारच्या माध्यमातून झाला. पण जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून मोठमोठे नदीजोड प्रकल्प घेण्यापासून असेल तर अलीकडच्या काळामध्ये कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा निर्णय असेल, असे अतिशय चांगले निर्णय आज सरकारने घेतलेला आहे. या ठिकाणी विदर्भात वैनगंगा, पैनगंगा, नळगंगा नदीजोड प्रकल्पातून दहा लाख एकर क्षेत्र त्या ठिकाणी ओलिते घालण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प सरकारने घेतला. दमणगंगा एक दरे गोदावरी या प्रकल्पातून जवळपास तेवीसशे कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी गोदावरी खोऱ्यामध्ये नव्यानं तीन पॉईंट पंचावन्न टी एम सी पाणी त्या ठिकाणी उपलब्ध करण्याचा निर्णय सरकारने घेतला. कोकणातील उल्हास आणि वैतरणा नदीच्या खोऱ्यातून चोपन्न पॉईंट सत्तर टी एम सी पाणी त्या ठिकाणी अडवून गोदावरी खोऱ्यामध्ये वळवण्याचा निर्णय आज राज्य सरकारने ती योजना हातामध्ये घेतली. हे सगळं करत असताना अध्यक्ष महोदय, मला आपल्यामार्फत एक गोष्ट मला या ठिकाणी माझ्या मतदारसंघाच्या दृष्टीनं या ठिकाणी आपल्या आणि सरकारच्या निदर्शनास आणायची. माझा मतदारसंघ अध्यक्ष महोदय हा काही भाग गोदावरी खोऱ्यामध्ये आणि काही भाग कृष्णा खोऱ्यामध्ये येतो. डोंगराळ असलेला आमचा हा मतदारसंघ याच्यामधली जवळपास एक्केचाळीस गावं ही गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी येतात. आणि या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे की जायकवाडीचा प्रकल्प झाला आणि जायकवाडीच्या प्रकल्पामध्ये पुरेसं पाणी साठवलं जात नाही अशा प्रकारची भूमिका खाली जायकवाडीच्या लाभार्थी शेतकऱ्यांनी घेतली आणि त्यानंतर त्याच्यावर बराचसा उहापोह झाल्यानंतर सात दहा दोन हजार सहा साली या निर्णयाचं सरकारने एक परिपत्रक काढलं आणि पाच लक्ष दशक पाच दशलक्ष घनफूट पेक्षा जास्त मर्यादेचं बंधारे किंवा पाझर तलाव त्या ठिकाणी साठवण क्षमता निर्माण करायची असेल तर त्याच्यासाठी नाशिकवरून त्या विभागाची परवानगी त्या ठिकाणी अनिवार्य केली आणि त्या माध्यमातून आमच्या या भागामध्ये नव्यानं बंधारा किंवा नव्यानं पाझर तलाव बनायला घ्यायला त्या ठिकाणी निश्चितपणे बंदी आली. त्यानंतर काही लोकांनी जनहित याचिका दाखल केली आणि जनहित याचिका दाखल केल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाच्या जनहित याचिका क्रमांक एकशे त्र्याहत्तर दोन हजार तेराच्या अनुषंगानं दोन हजार तेवीस नऊ दोन हजार सोळा साली पुन्हा एकदा पाच ऐवजी त्याची कॅपॅसिटी साडेतीन टी एम सी पर्यंत त्या ठिकाणी आणली. त्याच्यावर पाणी अडवायचं असेल तर परवानगी घेतल्याशिवाय पाणी अडवता येणार नाही अशा प्रकारचा निर्णय घेतला. आणि त्याच्यामुळं निश्चितपणे माझ्या मतदारसंघातल्या एक्केचाळीस गावांच्यावर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी अन्याय झाला. तेव्हापासून आजपर्यंत नऊ वर्षात आम्हाला एक थेंबही पाणी त्या ठिकाणी अडवण्यात अडवता आलेलं नाही. आणि त्याच्यामुळं जवळपास आमच्या त्या भागातलं क्षेत्र जे आहे ते सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्र आहे आणि हे सत्तावीस हजार हेक्टर हेक्टर क्षेत्र आज पाण्यापासून त्या ठिकाणी वंचित राहील. आणि म्हणून मला या निमित्तानं आपल्या सरकारला एक विनंती करायची की साहेब, गोदावरी खोऱ्यामध्ये जर तुम्ही एवढं एवढं पाणी त्याच्यामध्ये उपलब्ध करणार आहात तर मग या हा जो कोर्टातून या ठिकाणी आम्हाला जो या जनहित याचिकेच्या माध्यमातून जे बंधन पाणी अडवण्याला आलं ते बंधन त्या ठिकाणी पुनर्याचिका त्या ठिकाणी शासनानं दाखल करून हे बंधन काढलं पाहिजे अशी भूमिका खऱ्या अर्थानं मी आज या निमित्ताने या ठिकाणी आपल्यासमोर मांडतो.